वा prakash ambedkar साहेब, ॲडव्होकेट prakash ambedkar साहेबांबद्दल एकच वाक्य आता मला वाटतं, एकी मारा लेकिन सॉलिड मारा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल की मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या टॉपिकवरती नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पुन्हा एकदा manoj jarange patil यांच्याबद्दल. मराठा आरक्षण, गोरगरीब मराठ्यांना स्वप्न दाखवून मोठे नेते झालेले manoj jarange patil साहेब. मित्रांनो, होय, मराठा आरक्षणाला कोणाचाच विरोध नाही, मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. पण manoj jarange patil यांनी हे जे मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन होतं त्याचा राजकीय आंदोलनामध्ये जे कन्व्हर्ट केलं आहे त्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. आज ॲडव्होकेट prakash ambedkar साहेबांचं जर ट्विट तुम्ही बघितलं तर त्यातून तुम्हाला एक गोष्ट क्लिअर कळेल. मित्रांनो, बाकी काही असो, पक्षाची विचारधारा वेगळी असू शकते, तुमचे विचार वेगळे असू शकतात, तुमचे विरोध करण्याची पद्धत वेगळी असू शकते, पण ॲडव्होकेट prakash ambedkar साहेबांबद्दल एक गोष्ट तुम्ही मानलीच पाहिजे, ते एक स्पष्ट व्यक्त आहे, जसंच्या तसं बोलतात. जे पाहिजे एक तर संविधानाचं नॉलेज असलेली व्यक्ती, राजकारणाचं नॉलेज असलेली व्यक्ती, ग्राउंडबद्दल माहिती असलेली व्यक्ती आणि राजकारणात काय चालू आहे याचे अक्षरशः तंतोतंत जाणकारी असणारी व्यक्ती म्हणजे ॲडव्होकेट prakash ambedkar साहेब. मित्रांनो, आंबेडकर साहेब जेव्हाही बोलतात एकदम एक घाव दोन तुकडे, स्पष्ट, जसंच्या तसं. मित्रांनो, त्यांचं ट्विट हे बोलकं आहे. त्या ट्विटमध्ये म्हटलंय, अहो तुम्ही आरक्षण मागताय पण कोणाला मागताय? आरक्षणासाठी तुम्हाला फक्त devendra fadanvis नावाचाच व्यक्ती दिसतो का? का बरं? त्याच्या आडनावामध्ये फडणवीस आहे म्हणून. जर आजही तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा महायुतीमध्ये सरकारमध्ये असलेले पक्ष जर बघितले तर अजितदादा पवार हे सुद्धा मराठा आहेत, eknath Shinde साहेब हे सुद्धा मराठा आहेत, राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा मराठा आहेत आणि कित्येक मराठी नेते आहेत. पण manoj jarange patil हे टार्गेट फक्त करतात फक्त देवेंद्र फडणवीसांना. आया बहिणीवर शिव्या देणं, बायकोपर्यंत पोचणं, लेकरापर्यंत पोचणं, अवाच्य शब्दामध्ये गाली शिव्या देणं हे manoj jarange patil साहेबांनी याआधी भरपूर वेळेस केलं. पण तो व्यक्ती ठसका मस होत नाही आणि मनोज जरांगे पाटलांना वापस उत्तर सुद्धा देत नाही, कारण की त्या व्यक्तीला माहिती आहे, कारण की ह्या व्यक्तीविरुद्ध बोलणं म्हणजे परत एकदा दोन समाजामध्ये रिफ्ट तयार करण्याचा प्रयत्न केला जाईल. devendra fadanvis हाच व्यक्ती तुम्हाला का दिसतो? आरक्षण ज्या व्यक्तीने तुम्हाला दिलं, तुम्ही इतिहास बघा, शालिनीताई पाटीलपासून बघा, शालिनीताई पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढा दिला, पण त्याच शालिनीताई पाटीलला मराठा आरक्षणाच्या समर्थक होत्या म्हणून पवार साहेबांनी मंत्रिमंडळातून तर काढलंच, पण तिकीट सुद्धा दिली नाही. याबद्दल manoj jarange patil साहेब तुम्ही कधी बोलसाल का? तुम्ही ह्याबद्दल बोलसाल का की 2014 पर्यंत sharad pawar साहेब सरकारमध्ये होते, केंद्रात सुद्धा होते आणि राज्यात सुद्धा होते, मराठाच मुख्यमंत्री होता, तेव्हा तुम्ही कुठे होता राव? पण 2014 ते 19 पुन्हा एकदा आंदोलन सुरू झाले आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं. त्यानंतर uddhav thakre साहेब आले, परत एकदा पवार साहेब सत्तेत आले, काँग्रेस सत्तेत आलं, तेव्हा सुद्धा खूप मोठे मराठा नेते हे सत्तेमध्ये होते. पण तेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज का वाटली नाही? हा प्रश्न सगळ्यांच्या मनात नक्कीच येतो. manoj jarange patil साहेब, लोक बघतात, you can fool a person at a time, you can fool all the person at a time, but you can't fool all the person all the time. तुम्ही लोकांना एकदा मुख्य मूर्ख बनू शकता, तुम्ही खूप साऱ्या लोकांना एकदा मूर्ख बनू शकता, पण तुम्ही प्रत्येक वेळेस प्रत्येक माणसाला मूर्ख बनवू शकत नाही. तुमचा जो बुरखा आहे ना साहेब, आज ॲडव्होकेट prakash ambedkar साहेबांनी टरा टरा फाडला. यातून दिसून पडतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन जातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्याचा फायदा जे निवडणूक लढणारे आहेत श्रीमंत खानदानी त्यांना करून देणं. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी तुम्हाला आरक्षणाची जाग आली, ठीक आहे, तुम्ही आरक्षणासाठी लढा दिला, हा गरीब मराठा तुमच्या मागे उभे राहिला, गोर गरीब मराठा त्यांचं काम सोडून तुमच्या मागे उभे राहिला आणि लोकसभेमध्ये तुम्ही ठामपणे महाविकास आघाडीच्या मागे उभे राहिला. पहिली गोष्ट म्हणजे राजकारण आणि आंदोलनाचा तुम्ही फरक ठेवायला हवा होता, पण तुम्ही जे आरक्षणाचं आंदोलन होतं त्याला तुम्ही राजकीय वळण दिलं. काय साहेबांची ऊर्जा ती, सगळ्यांना आठवतं ना ते, वा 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 पवार साहेबांची काय ऊर्जा ती, बिलकुल. पण पवार साहेबांना तेव्हा तुम्हाला हा प्रश्न विचारा वाटला नाही का की पवार साहेब तुम्ही मुख्यमंत्री होते 4 वेळेस, तुम्ही 2 वेळेस कृषी मंत्री होते, तुम्ही एकदा संरक्षण मंत्री होते, केंद्रात आणि राज्यात तुमची सरकार होती, तेव्हा आरक्षण का नाही द्या वाटलं हो? हा प्रश्न तुम्ही विचारला नाही. तुम्हाला फक्त तेव्हा साहेबांची ऊर्जा दिसत होती राव. आज सुद्धा लोकसभेची निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागली. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तुम्हाला वाटलं की लोकसभेमध्ये मी जसं समाजाचा माथा फिरवला, ज्या प्रकारे लोकांमध्ये भडकाऊ भाषण दिले, ज्या प्रकारामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण केले आणि लोकसभेमध्ये महायुतीला धसका दिला, महायुतीचा ढासून पराभव करण्यामध्ये माझं हे मोठं योगदान होतं हे तुम्हाला मानलं आणि त्याच गोष्टीचा फायदा तुम्ही घेतला, तीच गुरमी तुमच्या डोक्यात चढली असं मी नाही म्हणत, लोक म्हणतात. तेव्हा तुम्ही परत एकदा विधानसभेला काय केलं, परत एकदा विधानसभेला महाविकास आघाडीच्या मागे उभे टाकले. पहिले स्वतः निवडणूक लढवण्याचा फैसला केला. तुम्हाला आम्ही मुख्यमंत्रीच्या रूपात पाहू लागलो, तेव्हा तर मी व्हिडिओ पण बनवले होते की manoj jarange patil साहेब तुम्ही मुख्यमंत्री व्हा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या.
लोकांना तुम्ही जवळ धरलं. अहो, मंगेश साबळे साहेब हे उदाहरण आहे. तुमच्यासाठी खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणाचा लढा दिला आणि लोकसभेत उभे राहिले तेव्हा तुम्हीच त्यांना वोट देऊ नका इथपर्यंत तुम्ही बोलले. का बरं? मग कोणाला द्यायचं हो? जो मराठा आरक्षणाचा लढा देईल, जो मराठा आरक्षणासाठी समर्थक आहे त्याला नाही, तर जे श्रीमंत आणि वेल सेटल प्रस्थापित मराठे आहेत त्यांच्या पाठीमागे तुम्ही दिसता राव. याचा अर्थ तर तोच येईल ना, दाल में कुछ तो भी काला है दया, की पूर्ण डाळच काळी आहे manoj jarange साहेब, हे फक्त तुम्ही सांगू शकता. अहो, तुम्ही सगळ्या समाजांना अंगावर घेतलं, सगळ्या समाजाची आई बहीण काढली, सगळ्या समाजाला काय बोलायचं ते बोललं. आम्ही 2 मिनिटात संपू, 4 मिनिटात संपू, 5 मिनिटात संपू, 6 मिनिटात संपू, अशाने चालत नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं. विधानसभेला तुम्हाला तेच वाटलं. मी कालच व्हिडिओमध्ये सांगितलं की विधानसभेला कशा प्रकारे बाकी कास्टचं मोबिलायझेशन झालं. मराठा समाज हा मराठा समाज आजही त्याच्याकडे आदराने बघितलं जातं. आजही पाटील म्हणल्यानंतर एक रिस्पेक्टची भावना मनात येते. पण तुम्ही manoj jarange patil, जेव्हा मनोज जरांगेंच्या नावासमोर पाटील लागतं तेव्हा वाटतं अरे यार हे तर काहीतरी वेगळंच सुरू आहे. ही भावना लोकांपर्यंत, गावगाड्यापर्यंत, लेकरांपर्यंत पोहोचवण्याचं काम, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे तुमच्या अशा वक्तव्याने निर्माण झालं. आजही तुम्ही मुंबईला जाऊन फडणवीस फडणवीस फडणवीस, अहो फडणवीसच तुम्हाला का दिसतो? बाकीच्यांना आरक्षण मागा ना, eknath Shinde साहेबांना मागा, पवार साहेबांविरुद्ध बोलून दाखवा, सुप्रियाताई सुळे विरुद्ध बोलून दाखवा, अजितदादा पवार विरुद्ध बोलून दाखवा, एकनाथ विखे पाटलांविरुद्ध बोलून दाखवा, पृथ्वीराज चव्हाण, अहो काय किती सांगायचं तुम्हाला, किती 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 मोठमोठ्या नाव आहेत, प्रस्थापित घराणे आहेत, त्यांच्याबद्दल बोलून दाखवा ना. तुम्हाला माहिती आहे त्यांच्याविरुद्ध जर बोललं राव तर मग एवढा मोठा मोर्चा चालेल कसा? करोडोंचा खर्च लागतो हो मोर्चा काढायचा म्हणजे मजा काय का? तर तुम्ही मर्सिडीज गाडीत फिरता, म्हणजे माहिती नाही कोणत्या गाडीत फिरता, पण 2 लाखाची अल्टो घेणं लोकांना कठीण आहे. एवढी करोडोच्या गाडींमध्ये फिरता, त्यानंतर मोर्चांचा एवढा खर्च, लोकांचा खर्च, खाण्यापिण्याची व्यवस्था, ते जेसीबीनं फुलं उधळण्याची व्यवस्था, हे येतात कुठून? आणि जो जेसीबी घेऊन फुलं उधळायला येतो त्याला आरक्षणाची गरज काय, याचा प्रश्न येतो ना नक्की. आरक्षणाच्या जेव्हा आंदोलन चालू होतं तेव्हा आम्ही बघितलं की कारला आग लावून टाकली राव. अहो कारला आग लावणाऱ्याला आरक्षणाची गरज काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण तुम्ही हा विचारणार का की अरे तुझ्याजवळ तर कार आहे, कारला आग लावतो याचा अर्थ तुला आरक्षणाची गरज काय? ज्याच्याजवळ जेसीबी आहे, जेसीबीनं फुलाचा हार घालतो त्याला आरक्षणाची गरज काय? आरक्षणाची गरज ही गरीब मराठा समाजाच्या मुलांना आहे. आरक्षणाची गरज ही पिछड्या मराठा समाजाच्या मुलांना आहे, मुलांना मुलींना दोघांनाही, पण त्याच्यासाठी लढा द्या. prakash ambedkar साहेब तुम्ही जे बोलले ते 100% खरं बोलले राव, खरंच मानलं तुम्हाला. एक घाव आणि 2 तुकडेच केले, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.